काही जण आमचे ताई दादा आहेत, ते पोस्ट टाकत आहेत, ते असं म्हणत आहेत की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा तुम्हाला आरक्षण देत होते तेव्हा तुम्ही घेतलेलं नाही आणि आत्ता तुम्ही भीक मागितल्यासारखं मागताय, त्याच्यासाठी संघर्ष करताय. तर दादांनो, ताई, तुमचं म्हणणं अगदी योग्य आहे आणि अगदी बरोबर आहे. जेव्हा बाबासाहेब होते तेव्हा ते स्वतः म्हणत होते की बाबा तुम्हाला आरक्षण लागेल, त्याची गरज लागेल, तुम्ही घ्या. पण त्यावेळेला जे आमचे पूर्वज होते म्हणजे मराठा बांधव, तर त्यांनी ते आरक्षण घेतलेलं नाही. त्यावेळेस त्यांनी म्हटले की आमच्याकडं भरपूर आहे, आम्हाला काही गरज नाही आरक्षणाची. पण बाबासाहेबांची ही खूप दूरदृष्टी होती. बाबासाहेबांना माहीत होतं की आज ना उद्या यांना आरक्षणाची गरज पडणारच आहे आणि खरंच पडली. कारण कसं आहे, आता हे जे पूर्वज होते ते त्यावेळेसचे माणसं, TV channel हे असल्या काही गोष्टी नव्हत्या. त्यावेळेसचे माणसं साधे सरळ आणि खूप म्हणजे भोळे होते. त्यामुळं त्यांना काय वाटलं, आत्ता मी कारण सांगते, कदाचित असंही कारण असू शकतं आरक्षण आम्हाला नको म्हणण्याचं. तर आमचे जे पूर्वज होते त्यावेळेला त्यांच्याकडं प्रॉपर्ट्या भरपूर होत्या, जमीन जायदादी भरपूर होत्या, वाडे हुडे भरपूर होते. मग त्यावेळेला त्यांना असं वाटत असेल की बाबा आपल्याला तर एवढी जमीन जायदाद आहे, आपल्याला काय आरक्षणाची गरज पडणार आहे, आपल्याला आरक्षण नको, कारण आपण काय गरीब नाही, आपल्याकडं भरपूर प्रॉपर्टी आहे. ह्या हिशोबाने त्यांनी आरक्षण नाकारलं. पण त्यावेळेला कुटुंब कल्याण व्यवस्था किंवा कुटुंब कुटुंब कल्याण असं नव्हतं. एक एक जणाला एक एक डझन लेकरं व्हायची, चार चार पाच पाच लेकरं असायची. आता आमच्या आजीला वगैरे चार चार पाच पाच सात सात लेकरं होती. मग एक विचार करा, त्यांच्याकडे जमीन भरपूर होती, आमच्या पूर्वजाकडं म्हणजे पंजोबा वगैरे वगैरे त्यांच्याकडे जमीन होती भरपूर, पण त्यांना चार पाच पोरं झाली. आता समजा 5 एकर जमीन असली आणि पाच पोरं झाले, त्या पाच पोराला जमीन किती आली? एक एक एकर. मग आता ती जमीन एक एक एकर आली, परत त्यांना दोन तीन पोरं, त्या एक एकरमध्ये वाटा, परत अर्धा अर्धा एकर. परत आत्ताच्या नंतर आत्ताची पिढी आली, आता आत्ताच्या पिढीला अनेक दोन पोरं, तर त्या दोन पोरामध्ये अर्धा एकरमध्ये सुद्धा वाटण्या व्हायला लागल्या. मग अशा ह्यानं त्या जमीन जी प्रॉपर्टी आहे, आम्हाला आरक्षणाची गरज नाही असं म्हणणारे जी पूर्वज होते, त्यांच्या जमिनीपासून त्यांचे जी पुढं होणारे वंशज आहेत त्यांना त्या जमिनीच्या वाटण्या करत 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 जो एक भाग होता तो एक भागातला कोरभर भागसुद्धा एकाच्या इशाला राहिला नाही. परत वरून आता निसर्गाची कधी साथ भेटती कधी नाही, त्यामुळं ती जी वाटली गेली जमीन, पुढं जी लोकसंख्या वाढत गेली, एकाचे दोन, दोनाचे चार, चाराचे पाच, सहा, सात असे जी होत आली आणि त्या प्रॉपर्टीचे वाटण्या होत गेल्या. आता नोकरी भेटली की नोकरीत अशा काय वाटण्या होतच नाहीत ना, ज्या प्रॉपर्टीत वाटण्या केल्या जातात. मग आता वाटण्या करून करून जी थोडासा हिस्सा राहिला त्या हिस्सेमध्ये उदरनिर्वाह होणं म्हणजे खूप कठीण आहे, खूप कठीण. त्यावेळेला जमीन भरपूर होती त्यामुळं ती भागत होतं, पण आता जे विभक्त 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 होत गेलं आणि त्याच्या वाटण्या होत गेल्या, त्यामुळं आता आरक्षणाची गरज लागली. पण आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्यांना नक्कीच माहीत होतं कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खूप दूरदृष्टीचे होते. त्यांनी फक्त त्याच वेळेचा किंवा तात्पुरताच विचार नाही करता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पुढच्या पिढीचा विचार केलता आणि पुढच्या पिढीचा विचार केला होता म्हणून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेला पण सांगत होते, जरी तुम्हाला आत्ता गरज नसली तरी तुम्हाला पुढच्या पिढीला पुढच्या काळात आरक्षणाची गरज भासेल. आणि खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उणीव खूप मोठी वाटते. पण आत्ता जो मराठा समाजाला आधार भेटला ते कशाचा माहीत आहे? जरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उणीव वाटत होती, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, त्यांनी कायद्यामध्ये आरक्षणाची मराठा समाजासाठी लिहिलेली तरतूद, संविधानामध्ये जे राखून ठेवलं होतं, विचार करा, खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खूप महान होते. त्यांचे विचार खूप महान होते. कारण त्यांनी त्याच वेळेला ज्या वेळेला मराठा समाज म्हटला होता ना की आम्हाला काय आरक्षणाची गरज नाही ना, आम्हाला आरक्षण नको, तर त्याच वेळेला जर त्यांनी कायद्यामध्ये तरतूद करून नसती ठेवली मराठा समाजाच्या आरक्षणाची, किंवा कायद्यामध्ये जर लिहून ठेवलं नसतं, किंवा संविधानामध्ये जर मराठ्यांसाठी इतकं इतकं आरक्षण नंतर का होईना पण द्यावं असं लिहून नसतं ठेवलं ना, तर आज आपण किती जरी घासली असती, किती जरी मोर्चे काढले असते आणि किती जरी आंदोलनं केले असते, तरी कायद्यापेक्षा कुणीही मोठं नाही, संविधानापेक्षा कुणीही मोठं नाही आणि संविधान बदलायची ताकद कुणातच नाही, कुणी पण येऊ द्या. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा संविधान लिहिणारा कुणीही पैदा झालेला नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जागा घेणं कुणीच शक्य नाही. त्यामुळं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खूपच ज्ञानी होते, विचारवंत होते, सर्व धर्म समभाव होते. ह्या कारणाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा विचार केला की जरी आत्ता नाही ह्यांनी आरक्षण घेतलं तरी पुढच्या पिढीत, पुढच्या काळात ह्यांना आरक्षणाची गरज लागेल, म्हणून आपला हिस्सा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुणालाही दिला नाही. बाबासाहेब आंबेडकरांचं मन बघा. आणि आपण जी वेळोवेळी हे करतोय ना, तर आत्ता तरी विचार करा की खरंच किती महान होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी आपला हिस्सा राखून ठेवला होता की बाबा पुढे ह्यांना गरज पडल आणि गरज पडल्यानंतर ह्यांना द्या. त्यामुळं मनोजदादा जरांगे पाटलांनी जो संघर्ष उभा केला, सगळा मराठा जरी एकजूट झाला तरी पण पूर्ण श्रेय जातं ह्या आरक्षणाचं म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना. कारण जर त्यांनी आपला हिस्सा राखूनच नसता ठेवला तर आपण काही जरी केलं तरी आपल्याला भेटलंच नसतं. कारण संविधानापेक्षा परत एकदा सांगते मोठं कुणीही नाही. आणि अशा कारणामुळे जरी पूर्वजांनी आरक्षण नसलं घेतलं तरी विभक्त होणे, वाटण्या होणे आणि लोकसंख्या वाढणे, एकाएकाला 3-3 4-4 लेकरं होणे, त्यामुळे जी जमिनीचे हिस्से आहेत, वाटे आहेत. कारण कसं असतं, एक एक मला सांगा, एकच गोष्ट मोठी असली ना तर ती गोष्ट एकानंच खाणे, परत त्या गोष्टीमध्ये वाटण्या होत वाटण्या होत जाणे, म्हणजे कुठंतरी त्या गोष्टीची कमतरता भासते.
म्हणून आज मराठा समाजाला जास्त आरक्षणाची गरज वाटली, कारण त्या काळातल्या मराठा समाजाकडं भरपूर जमीन जायदाती होत्या, पण लेकरं बाळं ह्यांचे वाटे पडत गेले आणि आत्ता त्यांच्याकडं ते राहिलं नाही. आत्ता प्रत्येकाला नोकरीची गरज भासते, पोटासाठी काही ना काही करण्याची गरज भासते. त्यामुळं आत्ता आरक्षणाची गरज भासली आणि त्याच्यासाठी खूपच संघर्ष करावा लागला. पण खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची उणीव मात्र खूप वाटली हा संघर्ष करत असताना. कारण जर आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आत्ता जिवंत असते तर एवढे मोर्चे काढावे लागले नसते, एवढा संघर्ष करावा लागला नसता, सहजासहजी ते आरक्षण मिळालं असतं, एवढं मराठा बांधवांना त्रास करून घ्यावा लागला नसता, एवढ्या संकटाला तोंड द्यावं लागलं नसतं. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते जरी आत्ता नसले तरी पण ते आपलेत आहेत. त्यांनी लिहिलेलं संविधान आपलेत आहे, त्यांनी जे विचार मांडलेले होते ते आपलेत आहेत आणि त्यांनी जे कायद्यात आरक्षणाची तरतूद केली ती आपलेत होती, म्हणून आपण हा लढा जिंकू शकलोय. म्हणजे एकंदरीत काय, तर आपण जो आज लढा जिंकलेला आहे तो फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लिहिलेलं संविधानातलं जे आरक्षण होतं त्यामुळं. जरी आत्ता आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नव्हते, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी खूप मोठं दान दिलेलं आहे आणि त्यामुळं जरांगे पाटलांनी जो हा संघर्ष केला त्या संघर्षाला यश आलं. म्हणजे खरंच किती महान आहेत ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पण आपल्याला कुठंतरी समजायला वेळ लागतो, खरंच वेळ लागतो. आणि मी माझ्या सगळ्या मराठी बांधवांना कळकळीची विनंती करते की मनापासून सगळ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार माना, कारण खरंच आज त्यांच्यामुळं आपल्याला हे आरक्षण भेटलेलं आहे. नाहीतर जर कायद्यात नसतं तर भेटलंच नसतं, आपण काही केलं तरी. आणि बाकीचे जी बांधव आहेत सगळ्यांनी, 18 पगड जातीच्या बांधवांनी, आता जी काही टाळके आहेत, म्हणजे जी विरोध करणारे मोजके टाळके आहेत, त्यांनी विरोध केला काहीच हरकत नाही, तुम्ही तुमचं कर्तव्य केलं. पण ज्यांनी सपोर्ट केला, मग माझ्या किन्नर बहिणी आल्या, किन्नर भाऊ आले, मुस्लिम बांधव आले, म्हणजे जे सगळे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई 18 पगड जातीचे जी बांधव आले त्यांनी भरपूर सपोर्ट केला. त्यासाठी मी सगळेचे आणि सगळेचेच मनापासून आभार मानते आणि परत एकदा आदराने आणि गर्वाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार करून जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय ज्योती, जय क्रांती. आणि प्रत्येकाला सांगते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष ही आदराने करा, कारण त्यांनी आपल्यासाठी खूप काही केलेलं आहे. त्यांचे उपकार आपण कधीच विसरणं शक्य नाही. आज आपल्या लेकराबाळांना, नातू पंतू ज्यांना जो हक्क मिळत आहे तो हक्क फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळत आहे. आता काही जणांना माझे विचार पटणार नाहीत, त्यासाठी सुद्धा ज्यांना विचार पटले नाहीत त्यांची पण माफी मागते आणि ज्यांना विचार पटले त्यांचं मनापासून आभार मानते.
परत एकदा जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे.